तर महत्त्वाची बातमी येते, Raj Thackeray यांच्या पत्रकार परिषदेत मनसे सैनिक आक्रमक झाले आणि पत्रकार परिषद झाल्यानंतर आक्रमक होत त्यांनी हिंदी पुस्तकाचं पहिलं आणि शेवटचं पान जाळून निषेध नोंदवलाय. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती चालणार नाही, मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी आक्रमक होत मनसेच्या खळखट्याक आंदोलनाला सुरुवात केली आहे. एकीकडे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एक महत्त्वाची भूमिका घेतली, ती म्हणजे महाराष्ट्रात हिंदीची गरजच काय, आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या या मुलांना तुम्ही हिंदी शिकवण्याचा हट्ट का करत आहात, आणि त्यावरतीच भाष्य करत असताना त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दाही उपस्थित केला, तो म्हणजे आम्ही कोणत्याही शाळेमध्ये आता येत्या काळात हिंदी शिकवू देणार नाही, सर्व शाळांना मनसेचं पत्र जाईल. आणि त्यानंतर आपण बघतोय मनसैनिक आक्रमक झालेत आणि त्यांनी हिंदीचं जे पहिलं पान आहे ते पान आणि शेवटचं पान फाडत हा निषेध नोंदवलेला आहे. Raj Thackeray यांची पत्रकार परिषद पार पडल्यानंतर लागलीच हिंदीचं अशा पद्धतीनं पहिलं आणि शेवटचं पान हिंदी विषयाच्या पुस्तकाचं फाडलेलं आहे आणि ते जाळून त्याचा निषेध केलेला आहे. एकीकडे I S लॉबीचा हा काही प्लॅन आहे का, हिंदी शिकवण्याची सक्ती कशाला, असा सवाल त्यांनी केलेला होता. अधिक माहिती घेऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती?
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी जे पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी विषय जो सक्तीचा केला जातोय राज्य सरकारकडनं, त्याच्या बाबतीत ठाम भूमिका घेतली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ठामपणे भूमिका घेतली आणि थेट सरकारला हे आव्हान आहे अशा पद्धतीचा इशारा त्यांनी सरकारला दिला. त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर मनसैनिक जे आहेत ते स्वाभाविकपणे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं हिंदी पुस्तकांची पानं ही जाळण्यात आलेली आहेत आणि हिंदी पुस्तकं फाडण्यात आलेली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे अध्यक्ष मनोज चव्हाण आणि सरचिटणीस पदावर असलेले मनोज चव्हाण यांनी काही पदाधिकाऱ्यांनी पुस्तकं जी आहेत ती जाळलेली आहेत, पुस्तकं फाडलेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आता हे अशाच पद्धतीनं मनसेची आक्रमक आंदोलनं जी आहेत ही महाराष्ट्रभरात होण्याची शक्यता आहे. आता तशा पद्धतीची बैठक सुद्धा जी आहे ही शिवतीर्थवरती होऊ लागली. सगळ्या सगळ्या मुंबईतील शिव विभाग अध्यक्षांना शिवतीर्थ या ठिकाणी बोलवून घेण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीनं या आंदोलनाची दिशा असली पाहिजे याच्या बाबतीत सुद्धा मार्गदर्शन जे आहे हे Raj Thackeray केलं जात आहे. मात्र सद्यस्थितीला मनसेचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत की हिंदी पुस्तकं आता जाळण्याचा आंदोलन हे आता मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं सुरू झालेलं आहे. प्रज्ञा,
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळा शाळांना सुद्धा हा निरोप दिला जातोय, पत्र जाणार आहेत मनसेची आणि या पत्रांच्या माध्यमातून सांगितलं जाणार आहे की हिंदी शिकवूच नका. यावरती आता कशा पद्धतीने तयारी झाली या सगळ्या मनसैनिकांची?
नक्कीच प्रज्ञा, सुरुवातीला मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची नेत्यांसोबत एक बैठक झाली.
नेत्यांसोबत बैठक झाल्यानंतर पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदेच्या वेळेलाच मुंबईतील सर्व विभाग अध्यक्षांना तातडीनं शिवतीर्थ या ठिकाणी मनसे अध्यक्ष Raj Thackeray बोलवलं आणि मुद्दा या बैठकीचा हाच आहे की जे मुख्याध्यापकांना मनसे अध्यक्ष Raj Thackeray पत्र लिहिलेलं आहे, या पत्रातनं जे त्यांनी मुख्याध्यापकांकडे जी मागणी केलेली आहे, त्यांनी भूमिका मांडलेली आहे, ही भूमिका पोहोचवण्याचं काम आता मनसे कार्यकर्त्यांचं असणार आहे आणि त्याच अनुषंगानं आपल्या विभागातील ज्या शाळा असतील त्या शाळांमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना हे पत्र द्या आणि थेटपणे असं सांगितलंय की तुम्ही जर अशा पद्धतीनं या पत्राला रिस्पॉन्स दिला नाही किंवा हिंदी भाषेच्या बाबतीत जर तुम्ही सकारात्मक भूमिका घेतलात तर तुम्हाला आम्ही महाराष्ट्रद्रोही आहात हे असं समजू आणि शाळांमध्ये तुम्ही हा विषय कसं शिकवताय हे सुद्धा बघू, अशा पद्धतीचा इशारा मनसे अध्यक्ष Raj Thackeray सर्व मुख्याध्यापकांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. आणि आता सर्व विभाग अध्यक्ष हे शिवतीर्थवरती आहेत. उद्यापासूनची पत्र मुंबईतील सगळ्या शाळांमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांकडून दिली जाण्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
नक्कीच विशाल, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.